नमस्कार मित्रांनो, माझे पूर्ण नाव गुंजन देवाजी श्रीरामे. मी आता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वेगाव. मी तुम्हाला एका पुस्तकाची ओळख करून देणार आहे. या पुस्तकाचे नाव आहे आपले सण. या पुस्तकाचे मुखपृष्ठ खूप छान आहे. यामध्ये सणा सणाबद्दल कविता कविता आहेत. या पुस्तकामध्ये मकर संक्रांत, आला आली आली संक्रांत, तिळगुळ वाटू, गुढीपाडवा आला आला गुढीपाडवा, गुढी उभारू आनंदात राहू, दसरा आला आला दसरा, एकामेकांना भेटू, सोने वाटू, आनंद लुटू, दिवाळी आली आली दिवाळी, गोड गोड खाऊ, लक्ष दिवे लावू, होळी आली आली होळी, खाऊ सगळे पुरणपोळी, रक्षाबंधन आले आले रक्षाबंधन, बांधू राखी भावाला, वंदन करू देवाला, आली आली ईद, एकामेकांना भेटू, शि शिकर मुरखा वाटू, आला आला नाताळ, सेंता क्ला सेंता क्लॉसला भेटू, खेळणी घेऊ. हे पुस्तक खूप छान आहे. यामध्ये सणाबद्दल कविता आहेत. ह्या कविता मला खूप आवडल्या. धन्यवाद.